हिंदू पौराणिक मान्यतेनुसार देव दत्तात्रेयांमध्ये त्रिदेवाची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणून त्यांची पूजा केल्याने लवकर लाभ होतो. भगवान दत्तात्रेयांचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारे मानले जातात. त्यांच्या मंत्रांचा आदरपूर्वक जप केल्याने आणि प्रार्थना केल्याने व्यक्ती जीवनातील प्रत्येक समस्यापासून मुक्त होऊ शकते. दत्तात्रेय उपासनेत अहंभाव सोडून ज्ञानाने जीवन उजळून टाकण्याचा संदेश दिला आहे. धार्मिक दृष्टीनेही दत्तात्रेय यांची उपासना मोक्षदायी मानण्यात आली आहे. भगवान दत्तात्रेय यांचा जन्म मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला. त्यामुळे दत्तात्रेय यांची दर पौर्णिमेला उपासना करणे ज्ञान, बुद्धी आणि बल प्रदान करणारी आहे. शत्रुबाधा दूर करून आपल्या कार्यात सफलता मिळावी यासाठीही भगवान दत्तात्रेय यांची उपासना केली जाते. भगवान दत्तात्रेय हे भक्तांच्या हाकेला धावून जातात आणि प्रसन्न होऊन भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात, अशी धार्मिक मान्यता आहे. त्यामुळेच गुरुवारी आणि पौर्णिमेला संध्याकाळी दत्तात्रेय स्तोत्र म्हणतात.
जटाधरं पांडुरांगं शूलहस्तं कृपानिधिं सर्वरोगहरं देवं दत्तात्रेयमहं भजे. जगदुत्पत्तिकर्ते च स्थितिसंहारहेतवे भवपाशविमुक्ताय दत्तात्रेय नमोस्तुते.